तुमचे नशीब तुमच्या हातात आहे, पण तुमच्या हातांनाही या अग्निपरीक्षेतून जावेच लागेल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या दूरदृष्टी असलेल्या जातकांनो, तुम्ही स्वतः नेहमीच वेगळे आणि इतरांपेक्षा एक पाऊल पुढे समजता, बरोबर? तर आता ब्रह्मांड तुमच्यातील याच वेगळेपणाची सर्वात मोठी आणि अंतिम परीक्षा घेणार आहे. 2025चे शेवटचे 4 महिने, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तुमच्या आयुष्यात अशा काही भयावह रहस्य उलगड करणार आहे ज्याची तुम्ही कधी स्वप्नातही कल्पना केली नसेल. हे केवळ सामान्य दिवस नाही, तर तुमच्या नशिबाच्या अंतिम युद्धाचे क्षण आहेत, जिथे तुमचे आयुष्य एका क्षणात बदलू शकते. तुमचं भविष्य एका क्षणात बदलणार आहे मित्रांनो. तुमच्या करिअरच्या सोन्याचा मार्ग एका क्षणात बंद होऊ शकतो किंवा तुम्ही अचानक शून्यावर येऊ शकता. तुमचं प्रेम एका क्षणात तुटून बिखरू शकतं आणि तुमचं आयुष्य एकाकी होऊ शकतं. आणि सर्वात भयावह म्हणजे तुमचं आरोग्य, जे तुम्हाला सर्वात मजबूत वाटत होतं ते एका क्षणात तुमच्या हातातून निसटून जाऊ शकतं. ग्रह तुमच्यासाठी मोठी संधी घेऊन येत आहेत, पण त्याचवेळी तुमच्यासाठी अकल्पनीय संकटाचा सापळाही रचत आहेत. तुम्ही या 4 महिन्यात फक्त नशिबाचे शिकार बनणार की या भयावह ग्रहाच्या महायुद्धावर राज्य करणार, हे आता तुम्हालाच ठरवावे लागेल. काळ तुमच्या विरोधात आहे, पण तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण धोक्यात आहे. हे बदल तुमच्यासाठी वरदान ठरतील की शाप? तुमच्या भीतीदायक भविष्याचे रहस्य जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण या व्हिडिओच्या पद्धत टप्प्यामध्ये तुम्हाला रोमांचक करणारे अनुभव येतील. म्हणजे तुमच्या आयुष्यात या 4 महिन्यात रोमांचक करणाऱ्या घटना घडतील. त्या कधी तुम्हाला हसवतील तर कधी रडवतील तर कधी भीतीही दाखवतील. मित्रांनो, पुढे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कुंभ राशीच्या जातकांनो, आपण आपल्या सर्वांसाठी एक प्रार्थना करूया की हे चारही महिने तुमचे सुख आणि समृद्धीचे जावो, कोणत्याही संकटाला तुम्हाला तोंड देण्याची शक्ती मिळो. त्यासोबतच तुम्हाला एकच विनंती आहे मित्रांनो की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने आणि जय बजरंगबली, श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी यापैकी तुमच्यावर ज्याच्यावर तुमची श्रद्धा असेल ते श्रद्धेने आणि मनोभावाने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण भक्तिभावाने करेल त्यावरती देवांचा आशीर्वाद कायम राहील. तर मित्रांनो, आता ग्रहांनी तुमच्या नशिबाच्या रणांगणात प्रवेश केलाय. तुमच्या भविष्याचा खेळ सुरू होणार आहे. हे कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या नशिबाच्या रणांगणात आता ग्रहांनी प्रवेश केलाय आणि आता खेळ सुरू होतोय. हे केवळ ग्रहांचे फिरणे नाही, तर तुमच्या भविष्याची दिशा ठरवणारे एक महानाट्य आहे. 2025च्या अंतिम 4 महिन्यात तुमच्या आयुष्याची सूत्र दोन सर्वात शक्तिशाली ग्रहाकडे असतील.
तुमचं स्वामी ग्रह जो काही शनिदेव आहे आणि दुसरा ग्रह म्हणजे बृहस्पती. तुमचा स्वामी ग्रह शनी तुमच्याच राशी अत्यंत शक्तिशाली स्थितीत आहे आणि या काळात तो तुमच्यासाठी शस महापुरुष राजयोग नावाचा एक दुर्मिळ आणि अत्यंत शुभ योग तयार करतोय. हा योग तुम्हाला असामान्य यश, प्रचंड संपत्ती आणि समाजात उच्च स्थान देईल. पण लक्षात ठेवा, शनिदेव त्यांच्या परिश्रमाचा आदर करतात, त्यामुळे हे यश सहज मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला कठोर मेहनत करावी लागेल. त्याचवेळी तुमच्या पराक्रमाचा ग्रह मंगळ देव गुरु बृहस्पती याच्या युतीमुळे तुमच्या कुंडलीत गुरुमंगळ योग तयार होतोय आणि हा योग सुद्धा तुम्हाला अपार ऊर्जा, प्रचंड धैर्य आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती देईल. हा योग तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करून तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यास मदत करणार आहे मित्रांनो. पण थांबा, याचवेळी राहू आणि केतू तुमच्या आयुष्यात गोंधळ निर्माण करण्यासाठी सज्ज होणार आहेत. या 4 महिन्यात अचानक राहू तुम्हाला बदलेल, अनपेक्षित घटना घडतील आणि काही वेळा चुकीच्या कल्पना निर्माण होतील. हे दोन्ही ग्रह तुम्हाला तुमच्या ध्येयापासून भटकवण्याचा प्रयत्न करतील. या शक्तिशाली आणि परस्पर विरोधी ग्रहामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात असे काही बदल होतील जे कधी तुम्ही पाहिलेही नसतील. पण हे बदल तुम्हाला अधिक प्रभावी बनतील की आतून कमजोर करतील, चला आपण पुढच्या भागात बघूया. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्यावर सुरू असलेल्या ग्रहांच्या महायुद्धाचा थेट परिणाम आता तुमच्या व्यक्तिमत्व आणि आरोग्यावर होणार आहे. 2025च्या अंतिम 4 महिन्यात तुमच्यात एक अशी नवीन ओळख निर्माण होईल जी तुम्ही कधी पाहिली नसेल. पण हा बदल तुमच्यासाठी वरदान ठरेल की शाप हे तुम्हालाच ठरवावे लागेल. तुमच्यावर सुरू असलेला शेष महापुरुष राजयोग आणि गुरुमंगळ योगामुळे तुमच्यात एक प्रचंड ऊर्जा आणि आत्मविश्वासाची लाट येईल. तुम्ही अधिक शक्तिशाली, महत्त्वाकांक्षी आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित कराल. लोक तुमच्याकडे पाहून आश्चर्यचकित होतील, कारण तुम्ही आता एक प्रभावी आणि निर्णायक झालेले असाल. तुमच्यात अशी असाधारण शक्ती संचारेल जी तुम्हाला कोणतेही काम सहजपणे पूर्ण करण्यास मदत करेल. पण मित्रांनो थांबा, याचवेळी राहू तुम्हाला एका वेगळ्याच परीक्षेत टाकतोय. तुमच्यात आता एक मोठा मानसिक संघर्ष सुरू होईल. तुम्ही जास्त विचार कराल, निर्णय घेण्यास अडचणी येतील, तुम्हाला स्वतःवर शंका घेऊ लागाल. ही तुमच्या आज सुरू असलेली लढाई बाहेरच नाही पण तुम्हाला आतून कमजोर करणार आहे. या शेवट याचा थेट परिणाम तुमच्या आरोग्यावर सुद्धा होणार आहे. मानसिक तणाव, विचाराचा गोंधळ तुमच्या शरीरात आजारपणाला आमंत्रण देऊ शकतो. तुम्हाला तुमच्या शरीरावर, मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. शरीर आणि मन यांच्यातील ही लढाई जिंकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. आणि हे बदल तुम्हाला करिअरच्या यशाच्या शिखरावर घेऊन जातील की त्यात अडथळे येतील, चला आता पुढील भागात बघूया. पुढचा भाग बघण्यापूर्वी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा.
पुढे मी अशा काही रोमांचक घटना तुमच्यासमोर उलगडणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ मध्येच तुम्ही सोडून गेलात तर त्याचं नुकसान तुम्हालाच भोगावं लागेल. तर कुंभ राशीच्या जातकांनो, 2025 सालच्या शेवटच्या 4 महिन्यात कुंभ राशीच्या लोकांसाठी करिअरची लढाई एका थरारक सामन्यासारखी असणार आहे. सामन्यासारखी तुमच्या स्वप्नाची नोकरी मिळवण्यासाठी किंवा करिअरमध्ये अडकून पडण्यासाठी तुम्ही कोणत्या परिस्थितीतून जाणार आहात ते पाहूया. सप्टेंबर महिन्यात सुरुवात तुमच्यासाठी एखाद्या जोरदार फटाक्यासारखी असेल. तुमच्यावर सुरू असलेला शस महापुरुष राजयोग मुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची नावाची चर्चा होईल. सप्टेंबर महिन्यात तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ आता तुम्हाला मिळेल. तुमच्या वरिष्ठाकडून तुम्हाला सन्मान मिळेल, तुम्हाला अचानक मोठे पद मिळेल किंवा तुमच्या कामाची दखल घेऊन तुमचे नाव प्रसिद्ध होईल. तुम्ही तुमच्या सहकार्यासाठी एक प्रेरणास्थान बनाल आणि तुमचे नेतृत्व क्षमता सर्वांसमोर झळकेलच. पण हा काळ म्हणजे यशाची पहिली पायरी आहे मित्रांनो, जिथे तुम्ही तुमच्या स्वप्नाकडे वेगाने प्रवास कराल. ऑक्टोबर महिना जसा लागेल तसा एका वादळी झंझावातासारखा असेल, कारण यशाच्या शिखरावर पोहोचत असताना ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी एक अनपेक्षित वादळ घेऊन येईल. तुमच्यावर राहूचा प्रभाव वाढेल. अचानक तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. तुमच्या यशावर जळणारे काही सहकारी गुप्त शत्रू तुमच्या विरुद्ध कट कारस्थान करू शकतात. तुम्हाला वाटेल की तुमच्या मेहनतीला किंमत नाही, सर्व काही चुकीच्या दिशेने जात आहे. हा काळ तुमच्या प्रामाणिकपणाची आणि धैर्याची खरी परीक्षा घेणारा असेल. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एका अंधारात अडकले आहात, पण हाच काळ तुम्हाला अधिक मजबूत बनवेल मित्रांनो. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना म्हणजे संघर्षानंतरचा विजय. जसं की नोव्हेंबर महिना तुम्ही तुमच्या संघर्षातून बाहेर पडाल. सप्टेंबरमध्ये मिळालेले यश टिकून ठेवण्यासाठी आणि ऑक्टोबरमध्ये वादळावर मात करण्यासाठी तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करावा लागेल. योग्य निर्णय घेणं, शिस्त आणि कठोर परिश्रम करणं याचा वापर करून तुमच्या करिअरला तुम्ही योग्य मार्गावर आणू शकता. हा महिना तुमच्यासाठी निर्णायक ठरेलच, कारण तुम्ही तुमच्या ध्येयावर पूर्ण लक्ष केंद्रित कराल. त्यासोबतच मित्रांनो, डिसेंबर महिना जो असेल सर्व अडथळे मात करून तुम्ही तुमच्या विजयावर एक झेंडा रोवाल. तुमच्या मेहनतीचे, धैर्याचे फळ तुम्हाला मिळेल. तुमच्या कामातील सर्व समस्या दूर होतील आणि कामाचे वातावरण पुन्हा सकारात्मक होईल. तुमची ओळख अधिक वाढेल आणि तुमच्या स्वप्नाची नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही एक मोठे पाऊलही टाकाल. मित्रांनो, हा महिना म्हणजे तुमच्या करिअरच्या प्रवासातील एक रोमांचक पर्व असणार आहे, जिथे तुम्ही सिद्ध कराल की तुम्ही हार न मानणारे आहात तर एक लढाई जिंकणारे एक मोठे योद्धे आहात. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही पैशाच्या ओझ्याखाली दबणारे श्रीमंतीचे शिल्पकार बनणार आहात की तुमच्या नशिबातील सर्वात मोठी आर्थिक लढाई आता सुरू होणार आहे या 4 महिन्यात.
कुंभ राशीच्या योद्ध्यांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा संघर्ष आता तुमच्या बँक खात्यात सुरू होणार आहे. तुम्ही आतापर्यंत करिअरमध्ये यशाबद्दल ऐकलं, पण हे यश तुम्हाला खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवेल. 2025च्या अंतिम 4 महिन्यात तुमच्या आर्थिक स्थितीचे सूत्र ग्रहांच्या हातात असतील आणि त्याचा खेळ तुम्हाला श्रीमंत बनवेल की गरीब हे ठरवेल. सप्टेंबर महिना पार पडताच तुमच्या आयुष्यात एक आर्थिक वादळ येईल. तुम्हाला असं वाटेल की पैशाची नदी अचानक आटू लागली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये फक्त शून्याचीच नोंद आहे. राहूच्या मायावी प्रभावामुळे तुमचे निर्णय चुकवले जातील. अचानक येणाऱ्या खर्चामुळे तुमचा खिसा रिकामा होऊ शकतो. ध्यान द्या मित्रांनो, प्रत्येक पैसा तुम्हाला काटा बनून टोचेल तर तुम्हाला असं वाटेल की तुमचे सर्व प्रयत्न व्यर्थ जात आहेत. तुमची निराशा आणि हातबलतेच्या गर्दीत तुम्ही सापडत चाललात असं वाटेल, जिथे तुम्हाला बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसणार नाही. पण जेव्हा अंधार सर्वात गडद असतो ना मित्रांनो, तेव्हा सूर्योदय होतो, लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला वाटेल की सर्व काही संपले, तेव्हा तुमच्या नशिबात सर्वात मोठा चमत्कार घडेल. तुमच्यावर सुरू असलेला शस महापुरुष राजयोगामुळे तुम्हाला अनपेक्षित प्रचंड असा धनलाभ होईल. अडकून पडलेले पैसे अचानक परत येतील. जुन्या गुंतवणुकीतून मोठा नफा मिळेल, तर काही मोठे व्यावसायिक करार सुद्धा होईल, ज्यामुळे तुम्ही एका रात्रीत करोडपती होऊ शकता. हा योग केवळ पैसा नाही, तर तुमच्यासाठी नशिबाचे गुप्त दरवाजे आहे उघडेल, जो तुम्हाला थेट यशाच्या शिखरावर घेऊन जाईल मित्रांनो. पण तुमच्यासाठी खरी परीक्षा आता सुरू होणार आहे. ही अचानक आलेली अफाट संपत्ती तुम्ही कशी हाताळणार? ही श्रीमंती तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि सद्वियोग बुद्धीचा कस घेईल, कस पाहिल? तुम्ही लोभात अडकून तिचा नाश करणार की योग्य मार्गाने तिचा उपयोग करणार? ही श्रीमंती तुमच्यासाठी शाप ठरेल की वरदान, हे तुमच्याच निर्णयावर अवलंबून असेल मित्रांनो. आणि येथे सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो की अचानक आलेली श्रीमंती तुमच्या नात्यावर काय परिणाम करेल? प्रेम आणि पैसा यांच्यात निवड करायची वेळ झाल्यास तुम्ही काय निवडाल? मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तसेच मी तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देणारच आहे, पण तुमचे नातेसंबंध पैशामुळे अधिक मजबूत होतील की त्यात दुरावा येईल, याचे उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, प्रेम फक्त प्रेम नाही, तर तुमच्या आत्म्याची अग्निपरीक्षा असणार आहे. तुमच्या नातं देवाच्या दयेवर टिकेल की अहंकाराने तुटेल, हे बघूया या 4 महिन्यात काय घडणार. कुंभ राशीच्या प्रेमळ आत्म्यानं तुम्ही पैसा, करिअरच्या लढाईत यश मिळवले, पण आता तुमच्या नशिबात सर्वात मोठी हृदयद्रावक परीक्षा सुरू होणार आहे. 2025च्या या अंतिम 4 महिन्यात तुमच्या प्रेमावर, तुमच्या वैवाहिक जीवनावर अशा काही ग्रहांच्या परीक्षा येतील की तुमचं नातं एकतर अधिक मजबूत होईल किंवा कायमचं तुटूनच जाईल. सप्टेंबर ऑक्टोबर महिना, या महिन्यामध्ये तुमच्या नात्यावर एक अदृश्य वादळ येणार आहे. तुमच्यात आणि तुमच्या जोडीदारामध्ये अचानक गैरसमज आणि वाद निर्माण होणार आहेत. दोन्ही बाजूचा अहंकार इतका वाढेल की लहानशा गोष्टीवरून सुद्धा घरात मोठे वाद होतील, भांडणे होतील.
तुम्हाला असं वाटेल की तुमच्यातील प्रेम कुठंतरी हरवून गेलंय, तुमच्या नात्याची दोरी आता तुटून पडली आहे. हा काळ तुमच्या प्रेमाची सर्वात मोठी परीक्षा घेणार आहे मित्रांनो. तुमच्यातील संवाद कमी होतील आणि तुम्हाला एकाकी वाटेल. पण जेव्हा परिस्थिती सर्वात कठीण असते ना मित्रांनो, तेव्हाच मोठा चमत्कार घडतो बघा. नोव्हेंबर महिना म्हणजे तुमच्या आयुष्यातील एकदा प्रेमाचा पाऊस घेणार आहे. ग्रहांची स्थिती अशी काही बदलेल की तुमच्या नात्यातील सर्व गैरसमज आणि वाद एका क्षणात दूर होतील. जुन्या जखमा भरल्या जातील आणि तुम्ही पुन्हा एकदा एकमेकाच्या जवळ याल. हा महिना तुमच्यासाठी एक जादुई काळ असेल, जिथे तुमचे नाते पूर्वीपेक्षा अधिक दृढ होतील. पण लक्षात ठेवा मित्रांनो, या काळात तुम्ही घेतलेले निर्णय तुमच्या नात्याची पुढील दिशा ठरवणार आहेत. तुम्ही अहंकाराला महत्त्व न देता प्रेमाला द्या, हे तुम्हाला ठरवावेच लागेल. हा काळ तुम्हाला कमकुवत बनवण्यासाठी येईल, पण तुमच्या नात्याची खरी ताकद दाखवण्यासाठी तुम्ही तयार राहा. आणि या वादळी काळात आणि त्यानंतर येणाऱ्या प्रेमाच्या महिन्यात तुम्ही स्वतःला कसे सांभाळाल, त्यासाठी मित्रांनो मी या सर्व चढ उतारावर मात करण्यासाठी काही उपायसुद्धा सांगणार आहे आणि कोणत्या विशिष्ट तारखांना तुम्हाला अधिक सावध राहावं लागेल हे सुद्धा जाणून घेण्यासाठी तुम्ही पुढचा भाग म्हणजे हा व्हिडिओ पुढे नक्की बघा. या तारखा तुमच्या नशिबाच्या अंतिम निर्णयाच्या आहेत मित्रांनो. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे रहस्य उलगडणारे आहेत. कुंभ राशीच्या साहसी जातकांनो, तुमच्या प्रवासातील सर्वात महत्त्वाचा टप्पा आला आहे. तुम्ही आतापर्यंत करिअर, प्रेम, पैशाच्या चढ उतारावर ऐकलत, पण या सर्व घटना फक्त काही विशिष्ट वेळेतच का घडत आहेत? कारण तुमच्या नशिबाची सूत्र आता तारखांच्या हातात आहेत. हा व्हिडिओ फक्त एक भविष्य सांगत नाही, तर तो तुमच्या नशिबाचा गुप्त नकाशा तयार करतोय. तुमच्या आयुष्याचा अंतिम अध्याय आता सुरू होणार आहे, उलगडणार आहे. कुंभ राशीच्या योद्ध्यांनो लक्षात घ्या, तुमच्या नशिबाचा नकाशा आता तुमच्या समोर आहे. 2025चे अंतिम 4 महिने तुमच्यासाठी फक्त वेळ नाही, तर तुमच्या जीवनातील 4 वेगवेगळे आणि महत्त्वाचे अध्याय आहेत. प्रत्येक महिन्याची स्वतःची एक कथा आहे, जी तुमच्या भविष्याची दिशा आणि दशा ठरवेल. मित्रांनो लक्षात घ्या, सप्टेंबर महिना म्हणजे नव्या पर्वाचा अध्याय असणार आहे. हा महिना तुमच्या आयुष्यातील एका नव्या पर्वाची सुरुवात करेल. सप्टेंबर महिना तुम्हाला एक कोरी पाटी देईल, जिथे तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुका आणि दुःखे सोडून पुढे जाऊ शकता. पण एक अज्ञात आणि रोमांचक मार्ग असेल, जिथे तुमच्या आयुष्यात एक अनपेक्षित कलाटणी मिळेल. अचानक तुमच्यासमोर अशा काही संधी येतील ज्याचा कधीही तुम्ही विचारही केला नसेल. हा अध्याय तुम्हाला तुमच्या सुप्त इच्छा, ध्येयाची आठवण करून देईल. तुम्ही करिअरच्या एका नव्या दिशेवर वळू शकता, पण एका नव्या नात्यात प्रवेश करू शकता किंवा आयुष्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन सुद्धा बदलू शकतो या महिन्यात. मित्रांनो लक्षात घ्या, ऑक्टोबर महिना म्हणजे महान परीक्षेचा अध्यायच. जसं की सप्टेंबर महिन्यामधला जो उत्साह होता तो ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी एक कठोर अग्निपरीक्षा सारखा घेऊन येईल. हा महिना तुमचं धैर्य, संयमाची कठोर तपासणी करेल. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूत मोठे अडथळे निर्माण करेल.
मंडळी, तुम्हाला आर्थिक समस्या घेरतील, नातेसंबंधात मोठे वादळ येईल वर सांगितल्याप्रमाणे, आणि आरोग्याच्या समस्याने तुम्ही थोडंसं थकून जाल. तुम्हाला असं वाटेल की सर्व काही तुमच्या विरोधात जात आहे, पण लक्षात ठेवा, हे फक्त एक मोठे आव्हान आहे मित्रांनो, जे तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी आलं आहे. आणि या वादळाला तुम्ही कसा सामना करतात त्यावर तुमच्या पुढील नशिबाची दिशा ठरेल. नोव्हेंबर महिना जसं की दैवी चमत्काराचा अध्याय जसा असणार आहे. ऑक्टोबरमधील जी कठोर परीक्षा असते त्याच्यानंतर नोव्हेंबर महिना तुमच्या आयुष्यात एक मोठा चमत्कार घडून आणेल. हा महिना म्हणजे तुमच्या संयमाचे आणि धैर्याचे फळ असेल. या काळात तुमच्या नशिबाचे सर्व दरवाजे उघडतील. मालवीय महापुरुष राजयोग मी वर सांगितल्याप्रमाणे शक्तिशाली ग्रहयोग तुम्हाला प्रचंड असा धनलाभ देईल. करिअरमध्ये अनपेक्षित यश मिळेल आणि तुमचे प्रेमसंबंध, तुमच्या नात्यातील प्रेमसंबंध पुन्हा फुलायला लागतील. तुमच्या सर्व समस्या एका क्षणात दूर होतील आणि तुम्हाला असं वाटेल की तुमचं नशीब पूर्णपणे बदलत चाललंय. एक काळ तुमच्यासाठी एक दैवी आशीर्वाद असेल जो तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, डिसेंबर शेवटचा महिना म्हणजे अंतिम निर्णयाचा अध्याय असणार आहे. या वर्षाचा डिसेंबर शेवटचा महिना तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा महिना येणार आहे. डिसेंबरमध्ये तुम्ही घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचा परिणाम तुमच्यासमोर येईल. तुम्ही सप्टेंबरमध्ये सुरू केलेल्या गोष्टीचे फलित तुम्हाला दिसेल. तुम्ही ऑक्टोबरमध्ये दाखवलेल्या धैर्यामुळे तुम्हाला नोव्हेंबरमध्ये यश मिळेल आणि या महिन्यात तुम्ही तुमच्या चुकामधून शिकाल. भविष्यामध्ये स्वतःचे महत्त्वाचे निर्णय घ्याल. तुम्ही या महाकाव्यात नायक बनत चालत आहात मित्रांनो. आता तुम्हाला तुमच्या कथेचा शेवट कसा लिहायचा आहे हे तुम्ही ठरवा. या 4 महिन्यात हा महिना तुमच्यासाठी एक मोठा धडाही असेल जो तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या पुढील प्रवासासाठी तयार करेल. कुंभ राशीच्या जातकांनो, जर तुम्ही या महत्त्वाच्या महिन्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी गमावून बसाल. हा प्रत्येक महिना तुमच्या भविष्याचा एक भाग आहे मित्रांनो. पण फक्त हे जाणून घेणे पुरेसे नाही, तर या सर्व ग्रहांच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुमच्याकडे काही गुप्त उपाय देखील असले पाहिजे. कोणत्या मंत्राने तुमचं नशीब बदलू शकतं, आता हे सर्व मी तुम्हाला या शेवटच्या भागामध्ये सांगतोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांनो, योद्ध्यांनो, तुमच्या नशिबाच्या महाकाव्याचा अंतिम अध्याय आता उलगडला जाणार आहे. तुम्ही आतापर्यंत पाहिले की तुमच्या आयुष्यात असे काही मोठे बदल झालेत. आता बघूया ग्रहांचे नकारात्मक प्रभाव सुद्धा कमी करण्यासाठी आणि तुमच्या नशिबाला तुमच्या बाजूने वळवण्यासाठी काही गुप्तशाली, शक्तिशाली असे गुप्त उपाय या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. पहिला उपाय म्हणजे तुमच्या स्वामी ग्रहाला म्हणजे शनिदेवाला शांत करा. कुंभ राशीचे स्वामी ग्रह जे शनिदेव आहे तुमच्या राशीत अत्यंत शक्तिशाली स्थितीत असणार आहे या चारही महिन्यात, त्यामुळे नकारात्मक परिणाम तुमच्या कामात अडथळे येतील, जीवनात तणाव निर्माण होईल आणि अशा विशाल ग्रहाला शांत ठेवण्यासाठी तुम्हाला कठोर मेहनत आणि साधेपणा स्वीकारावा लागेल. त्यासाठी मित्रांनो, शनिदेवाचा महामंत्र लक्षात ठेवा. दररोज सकाळी ओम शनीश्वराय नमः या बीज मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करा. हा मंत्र फक्त एक जप नाही मित्रांनो, तर तुमच्या आत्म्याला शिस्त आणि स्थिरता आणेल. हा मंत्र तुम्हाला तुमच्या नशिबाच्या वादळामध्ये स्थिर राहायला मदत करेल.
त्याबरोबरच मित्रांनो, ऑक्टोबर महिना जसं की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सूर्यदेवाची स्थिती तुमच्यासाठी कमकुवत असू शकते, ज्यामुळे तुमच्या आत्मविश्वासाला धक्का बसेल आणि तुमच्या मान सन्मानाला धोका होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही रोज तुमच्यातील आत्मविश्वास पुन्हा जागृत करण्यासाठी दररोज सकाळी उगवत्या सूर्याला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा. पाण्यात थोडे गूळ किंवा रोळीसुद्धा मिसळा. ही विधी तुम्हाला फक्त शारीरिक ऊर्जा देणार नाही, तर तुमच्या आत्मविश्वासाची ज्योत पुन्हा पेटवेल आणि तुम्हाला समाजात एक मजबूत ओळखसुद्धा करून देईल. तुमच्या आर्थिक समस्यावर मात करण्यासाठी, जसं की तुमच्याकडे पैसा, नात्यातील संघर्षाचा सामना करू शकता, त्यासाठी काही शुक्र आणि शनीच्या प्रभावामुळे त्यावर संकट येऊ शकतं आणि हे संकट टाळण्यासाठी मित्रांनो तुम्ही गोशाळेत चारा दान करा. आर्थिक अडथळे, नात्यातील कटुता दूर करण्यासाठी गोशाळेत जाऊन चारा दान करा. हा एक खूप शक्तिशाली मार्ग आहे जो तुमच्यासाठी शुक्र आणि शनीच्या नकारात्मक प्रभावांना कमी करून समृद्धीचा मार्ग उघडेल. हे दान तुमच्या कर्माला शुद्ध करेल आणि तुमच्यासाठी नशिबाचे गुप्त दरवाजे उघडेल. तुमच्या जीवनातून सर्व नकारात्मकता दूर होईल. तुमच्यावर येणारी सर्व संकटे, ग्रहाचे नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी त्यासोबतच तुम्ही हनुमानजीची कृपा असणं गरजेचं असतं मित्रांनो. प्रत्येक मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात एक गोड पान किंवा थोडे गूळ व चणे याचा प्रसाद अर्पण करावा. हनुमानजी तुमच्या धैर्य आणि शक्ती जागृत करतील आणि तुम्हाला प्रत्येक संकटापासून वाचवतील. हा उपाय तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकेल आणि तुमच्या नशिबाची साथही देईल. हे उपाय तुमचे रक्षण करतीलच मित्रांनो, तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक लढाईसाठी तयारही करतील. तुमच्या नशिबाची चावी आता तुमच्या हातात आहे आणि तुमच्या नशिबाची चावी हातात असल्यामुळे तिचा योग्य उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार बना. कुंभ राशीच्या जातकांनो, हा होता येणाऱ्या 4 महिन्याचा सविस्तर आकाशीय संदेश. लक्षात ठेवा, तारे आपल्याला मजबूत करत नाहीत तर ते फक्त आपले मार्गदर्शन करतात. जीवनाच्या नावेचे नाविक स्वतः तुम्ही आहात मित्रांनो. या संकेतांना एका मार्गदर्शनासारखं वापरा. तुमच्या बुद्धीने, कर्माने तुमच्या भविष्याला आकार द्या. आव्हाने तुम्हाला तोडण्यासाठी नाही तर तुम्हाला आधीपासून अधिक मजबूत करण्यासाठी येत असतात. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही प्रत्येक आव्हानाचा सामना धैर्याने कराल, प्रत्येक संधीला पुरेपूर फायदा घ्याल. हे देवाने तुमच्या येणाऱ्या काळासाठी सुख, मी देवाकडे तुमच्या येणाऱ्या काळासाठी सुख, यश आणि उत्तम आरोग्याची कामना करतो. हा प्रवास तुमच्यासाठी मंगलमय असो. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा आणि आपल्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना या ज्ञानाचा लाभ मिळू शकेल. त्यासोबतच आपल्या या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा आणि जाता जाता कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय बजरंगबली असं मनोभावाने लिहा. जो अशी कमेंट मनोभावाने पूर्ण श्रद्धेने करेल त्याच्यावरती त्या देवांचा आशीर्वाद सदैव राहील.